वर ढगाला लागली कळ, खाली थेंब थेंब गळ. हा बोल ना सुजाता. अगं हो निघालीच आहे, रस्त्यातच आहे. हो हो थांब, आले चाले चालेच. हा ठेवते.
ऐक ना, मला ऑफिसला इथे डबा वगैरे केला ना?
नाही डबा नाही केला मी. ऐका मला झालंय उशीर, सुजाता तिकडे माझी वाट बघतीये.
हां हां,
तुम्ही एक काम करा, पार्सल घ्या आणि खाऊन टाका.
मला आधीच उशीर आला ना, गाडी चालू होत नाही आता.
मग मी काय करू, तुमच्या सारखंच काही काही असतं, ती गाडीचं आहेत नाही काय. आणि काय हो, तुम्ही एका दिवशी पण बाहेरून घेऊन खाऊ शकत नाही का?
हां, बाहेरचं बरोबर नसतं ते.
काय होत नाही तुम्हाला. मला जायचंय, उशीर झालाय, जाऊ का मी? तुम्ही पार्सल घ्या आणि खा, जाते मी.
चालली म्हणून सांगायला सुद्धा तयार नाही. कसं व्हायचं रे देवा माझं. गाडी गाडीला काय झालं काय माहिती, पावसामुळे सगळं गाडीचा सत्यानाश होऊन गेला. तर मला रिक्षानेच जावं लागणार. ऐक, बॅग घेतो.
किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. काय बघताय
कुठं काय?
मग? काय बघताय असं?
काय नाही, बसलो आता. ऐक ना, आता काय झालं?
काय होतंय तुमचं? काय मूळव्याध दुखतंय का?
नाही कुठं काय, हा बोल ना. ऐक ना, मला थोडंसं.
मला तुमचं ऐकायला वेळ नाही, मला उशीर होतोय, मला जायचंय किट्टी पार्टीला.
सुंदरा, काय झालं तुझं?
काय चाललं म्हणजे?
म्हणजे मी नवरा आहे का कोण आहे?
नवरा कोण आहे म्हणजे तुम्हाला माहित नाही तुम्ही कोण आहे?
मग मी रोज बरोज बघतो, काय नाटक आहे, डबा देत नाही काय नाही, तुझी रिकामीच नखरे सुरू आहे.
रिकामे नखरे काय?
मग
हे बघा, मला आहे ना तुमचं ऐकायला आता वेळ नाहीये, मला वेळ होतोय, मला जायचंय किट्टी पार्टीला आणि मी चालली.
हा हा, तुला माझ्यावर नांदायचं का नाही? खरंच खरं सांग.
नांदायचं नाही म्हणजे काय?
मग राहायचं का नाही?
मग लग्न कशाला केलंय मी?
मग तुला रोज नाटक, किती पार्टी जाय, इकडे जाय तिकडे, डबा देत नाही. दोन दिवस दिवसापासून मी डबा नेत नाही.
मग काय झालं नाही दिला तर मला काय तेवढंच काम आहे का? खायचं ना मित्रांच्या डबे ऑफिसवर, नाही तर पार्सल आणून खायचं.
हा,
ते कॅन्टीन आहे ना जवळ तुम्हाला तिथे.
मी करू का दुसरी बायको? तू फक्त हा म्हण.
दुसरी बायको?
हा,
अहो दुसरी बायको करायला आहे ना हिम्मत लागते, हिम्मत.
मग माहित की हिंमत नाही का
ते तुम्ही बघा आता, मला नाही माहिती.
तुला? थांब, तुला मी ना आजच्याच दुसरी बायको करून दाखवतो. तुला मी काय असा आंडू पांडू वाटलो काय? आज पण तुझ्यापेक्षा भारी भारी पोरी माझ्या मागं फिरता.
जाऊ का मी, मला उशीर होतोय.
हा जाय, हा जाय जाय जाय, नाही आलं तरी चालेल, जाय पळ इथून.
नाही आली म्हणजे माझं घर आहे, मी कसं काय जाईल, कुठं जाईल घर सोडून?
आणि मग हा मग हा मग तू फक्त खायला आणि झोपायला येत जा ना मग.
हा मग मी काय, मी लग्न कशासाठी केलंय?
हा ठीक आहे, जाय, तुला दाखवतो मी, जाय जाय तू. हिचं ना लय झालं आता, हिला दाखवावंच लागेल बघा इंगा. हिच्यापेक्षा ना भारी भारी आणतो बाई मी आता. चल आजच्या आज कार्यक्रम करतो हिचा मी. हे बाई आपलं घर आहे
अच्छा.
चांगलं.
हो, भारी.
हे बाई सर्व आपले बरं का, हे पूर्ण शेती जमीन हे सर्व जेवढं दिसतं ना बाग बीग सर्व आपले.
हो. खूप छान आहे.
खूप थकलं बस.
हो, बस बस.
हो अगं मी संध्याकाळी येतेच आहे. हे थांब, मी तुला नंतर कॉल करते. हे काय पाहते मी, काय आहे?
काय आम्ही लग्न केलं, मंगळसूत्र घातलं मी.
हो.
काय केलं?
लग्न
आठ तोळ्याच यांनी.
लग्न कोणाला विचारून केलं तुम्ही?
लग्न कोणाला विचारून म्हणजे काय, लग्न कोणाला विचारून करावं लागतं?
मी घरात असताना तुम्ही लग्न कसं काय करू शकता?
कसं काय म्हणजे गेलो रजिस्टर मॅरेज केलं, संपला विषय.
कोणाला विचारून केलं तुम्ही?
कोणाला विचारायचं त्यात?
आणि तू का भवाने, हा माझ्या नवऱ्याच्या गळ्यात पडली काय? हा
आता तुला नव्हतं सांभाळत म्हणल्यावर त्याला मी काय करणार?
मला नाही, तुला काय माहिती मला सांभाळता येत होता का नव्हता? चांगला दिसला पैशावाला म्हणून पडली का त्याच्या गळ्यात? हा
जाऊ दे, तू शांत बस.
पैसे पण आहे काय तुमच्याकडं?
पैसे पैसे लई आहे त्याच्याकडं, हा म्हणून त्याच्या गळ्यात पडली काय?
होय.
हा भवाने तुला माझाच नवरा दिसला होता का?
तसं काही नाही. नाही, तसे बाकीचे पण दिसले होते, पण हे जरा
मग कसं काय?
पण कसं ना, हा आमची कशी जोडी
बरे.
हा नाही नाही, या चष्म्यातून या चष्म्यातून तुला हाच दिसला का फक्त?
किती मॅच होती बघ.
हा
मी काय म्हणतो ऐक, झालं का तुझं?
हो, मग काय.
तिला तिचं ते ऑप्शन वगैरे कर ना काही, ती लग्न करून आलोय आम्ही.
हिच
हो, बरोबर आहे ताई.
मग मग हा मग तेच ना, फूट करता ते आण ना, फूट करायला हा ना, होय लवकर जा.
ऑप्शन माय फुट. हा
हो.
खेटर माझं अडले आणि हिला मी घरात तर येऊ देईल का?
मग मग का बरं
हा का बरं? घर माझं आहे, नवरा माझा आहे.
माझं आहे? हा मग ठीक आहे ना, तुम्ही राहा ना आता छोट्या बहिणीसारखी तुझ्या बहिणी म्हणून राहा ना तुम्ही.
हो.
मग मग
आहा, मला काय गरज नाही छोट्या बहिणीची, मला नाही गरज छोट्या बहिणीची, मी एकटीच बरी आहे.
अगं एवढं कशाला चिडती, राहू की आपण दोघी चांगलं.
मग चांगलं आहे ना.
अगं नीट बोल, मी तुझ्यापेक्षा मोठी आहे. अगं बिगा काय बोलतेय? हा मी कोणाची ताई नाहीये, मला तुझ्यासारखी बहीण पण नाहीये.
बरं आहो ताई, आपण दोघी राहू.
बरं मी काय म्हणतो ते काय नाही, थोडंसं ना दुखत होतो काहीतरी.
काय केलं तुम्ही असं आता? दुखत होतं का?
हां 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 मी चला आपण घरात जाऊ
चला मी दाबून देते, चला. मी जाऊ देणार नाही घरात.
मग. अच्छा हां ठीक आहे, ते सर्व प्रोसेस झाले शिवाय जाऊन येणार ना. हां ठीक आहे, लवकर कर लवकर कर.
ठीक आहे, आणा ताट वगैरे.
कसं मग
कसली प्रोसेस बिसेस मी काय नाही करणार.
ओवाळायला.
ओय चल, मी काय ओवाळते तुला सटवे, माझं घर फोडायला आली काय इथं?
सटवी व्हय, सटवी असं बोलतात होय का?
हा मग कसं बोलतात? तुमच्या सारख्यांना ना अशीच भाषा शोभती.
हा हा हा,
आणि तुम्ही
काय काय
आमच्यासारखं.
कोणाला विचारून तुम्ही ही बाई घरात आणली?
कोणाला विचारून आणली बायको?
बायको आहे माझी ती, बाई नाही, बाई नाही म्हणायचं.
हा. कोणाच्या समोर लग्न केलं? जसं माझं लग्न माझ्यासोबत चार लोकांसमोर लग्न केलं तसं हिच्या सोबत लग्न करण्याचं काय प्रूफ आहे तुमच्याकडे?
हा हा कोर्ट मग मग
आम्ही मंदिरात केलंय आणि कोर्ट मॅरेज पण केलंय, वकील आहे.
मंदिरात मंदिरात केलं?
आता मी हे बाय मंगळसूत्र घातलंय मी.
मग देव
मंदिरात कोण बघतंय?
मग
देव बिव काही नसतो बघत, देव काही नाही बघत, तुमच्यासारख्यांना देव बघतच नसतो.
असतोय.
मी काय म्हणतो, जाऊ दे, झालं तुझं. चहा वगैरे ठेव, आम्ही खूप थकलोय, जाय.
हा ना, जा जरा
हा
होय
मस्त थकलेलं आहे
चहा
बसतो आरामात.
जरा.
हां
चहा मी पाणी पण देणार नाही तुम्हाला प्यायला.
मग काय
तू उठ माझ्या पलंगावरनं, उठ, माझ्या बापाने दिलेला पलंग येतो, उठ उठा, माझ्या बापाने दिलेला पलंग
बस. खरं काय
बरं ठीक आहे,
येतो.
किती खडूस बाई आहे ग.
हां ठीक आहे, आपण घरात जाऊ, जाऊ दे. हा दा हा तुझ्या बाप तो तिकडे तो पलंग, तो बाय तो भंगारमध्ये ते पडलेला तो पलंग येतो.
खडूस बिडूस बोलायचं नाही.
तो आहे का यांचा?
हा जा तिकडे जा, हा जा.
हा तो आहे, तो आहे तुमचा तो.
हा
हा, हे माझ्या नवऱ्याने घेतले.
हा
ते भंगार तुमच्या बापाचा पलंग आहे, हा माझ्या बापाने दिलेला पलंग आहे.
बरं ठीक आहे, आपण घरात जाऊ, चल चल.
बरं ठीक आहे, चलू का आम्ही घरात?
घरात
मग
मग
मी घरात जाऊ देणार नाही, मी पहिले सांगून ठेवते.
मग इथं बसतो, मग कुठं बसू?
इथं पण बसू देणार नाही. तिकडे जायचं, जिकडून आणले तिला सोडून यायचं तिला आधी आणि मग घरात यायचं.
असं काय करताय ताई तुम्ही?
बरं चला घर, मी काय म्हणतो,
ताई म्हणायचं नाही मला.
बरं काय म्हणू येईल मग?
शांत बस, चल घरात जाऊ आपण. ताई म्हण, दीदी म्हण, दीदी दीदी दीदी
मी घरात जाऊ देणारच नाही, मी घरात जाऊच देणार नाही, मी जाऊच देणार नाही घरात.
घरात जाऊ दे ना. काही पागल बाई काही काय झालं का तुला?
काय
पागल बिगल मी नाही, मला नीट बोलायचं.
मग मग काय झालं तुला?
एक तर मला जायचं होतं पार्टीला, आले मध्येच माझी मैत्रीण तिकडे वाट बघतीये.
हा हा ठीक आहे, जाय तू. नाही जा रे तू पार्टीला जा, जाय ना तू.
मी पार्टीला नाही जाणार आता ही गेल्याशिवाय.
का बरं? ठीक आहे, आपण इथं बसू, चल. काही नाही.
नाही मी तिथं पण नाही बसू देणार, मी तिथं पण नाही बसू, मी घरात पण नाही जाऊ देणार.
मग मग घरात तर जाऊ दे. पण तुला काय अडचण? तुझा ना पार्टीला, मी तुला कोण नाही म्हणतोय.
नाही मला नाही जायचं पार्टीला, ही गेल्याशिवाय मी पार्टीला जाणारच नाही.
एकाच का झालं? मी लग्न केलेलं आहे ना.
कोणाला विचारून केलं, कोणासमोर केलं?
परत तेच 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 प्रश्न कशाला विचारतो दहावेळेस?
ए बाई जा ना तू, का माझ्या संसारात राख रांगोळी करायला आलीये? चांगलं चालू होतं माझं.
जा बरं एक काम कर, जाऊ दे, आपण चहा घेऊ, चल घरात. तू ते काम कर, तू बस इथं बस, आराम कर, नाही तर पार्टीला जा.
बरं चला मी आणते तुम्हाला चहा, वाटलं तर तुम्ही बसा मग.
हां बरं, हां ठीक आहे, ठीक आहे.
अरे तुम्हाला मराठी बोललेलं कळतं का?
काय
कळतं का मराठी बोललेलं? आ का मग आता घेऊ हातात दांडा आ आणि मग दाखवू का माझा रानटी हिसका, दाखवू का?
काय काय
आ चा मुर्दा बसवला तुमचा, आ तुमचा मुर्दा बसवला.
होय हां तुला जाय ना पा पार्टीला जायचं ना तुला, ऐक ना. ऐ
आता मी गरीबाच्या घरची होते ना, रानातली दाखवू मग रानातली कशी असते आता, कशी असती लवंगी मिरची दाखवू का?
काय? हा मग हा
हा
हा ठीक आहे, तू पार्टीला जाय, तू तुला शोभत नाही आहे असं सर्व.
हा शोभत मला असं.
जा जा तू पार्टीला.
तुम्हाला शोभत का हे असं?
ते तो तो तुला तो काहीतरी फोन व्हिडिओ कॉल येतो बाय.
असं तुम्हाला शोभत का? हा
फोन वाजतोय, फोन वाजतोय तुमचा ताई.
हां हां जाय जाय लवकर, हां जाय लवकर लवकर.
ए थांब, मी तुला नंतर फोन करते, ठेव.
नाही नाही जाऊ तू जाऊ नये, अर्जंट पार्टी सुरू होईल लवकर.
मला नाही जायचं पार्टी बिर्टीला कुठंच.
का
तू निघ पहिले.
अरे ती कसं काय जाईल ती?
मी कसं जाऊ आता, लग्न झालंय
मला
आम्ही लग्न केलंय.
माझं.
विचारलं होतं का?
यांनी विचारलं होतं ना.
मग ऐक,
मग जाय त्यांना घेऊन तिकडच.
का हो?
मी आपलं नाही काल बोलून आलं सकाळी, आज सकाळीच.
काय बोल मग मला माहित होतं, मी तुम्हाला असंच बोलले रागा रागात, असंच केलं
हा मग मी असंच केलं ना लग्न मग. हा मी रागारागात केलंय.
रागा रागात
आणि आता आहे ना, तर आता आमची ही माझी खरंच हां प्रेमाची बायको आहे माझी.
प्रेमा प्रेमात.
हां तू पण थांब, मी तुला नाही म्हणत नाही, तू पण थांब ना.
मग मी कुठं जाणार आहे?
हा मग थांब तू पण, जाय तू पार्टी वगैरे कर, जाय.
हा जा तुम्ही.
हा जाय, हे बाय, जाय तू घेऊन येते ते तुझे ते फ्रेंड्स वगैरे आहे ना.
हो
हां चल आपण घरात जाऊ.
काय झालं यार हे असं?
हं चल चल.
हो चल मग. तसं आम- तसं पण आता तुला नाही होत ना काम बीम, मग मीच करते सगळं.
हां आता हां जाऊ, चल चल चल.
हो.
हा तू काय करशील?
तू एक काम करा, तुम्ही पार्ट्या वगैरे करत राहा आणि मी घरातली कामं वगैरे व्यवस्थित करत जाईन.
तू काय
आणि तसं पण आम्ही ऑफिसला एकाच आहे, तर आम्ही सोबतच जात जाऊ.
हं, हां त्याच्यामुळे सोपं आहे. हं?
आणि तुम्हाला पण चांगलंच होईल ना ताई, कसं पार्ट्या वगैरे मैत्रिणी वगैरे सगळं मस्त.
हं? हां तुला काही काम नाही करायचं. आम्ही ना जाऊ ना सकाळी, तर तुझा पण स्वयंपाक करून जाऊ.
हम्म. मी हो काय नाही, रोज माझ्या डब्यातलं जेवण खातात, मग मला वा- बरं वाटत नाही ते अर्ध अर्ध जेवण.
हां स्वयंपाक वगैरे करून जाऊ. हां हां अ,
हिच्या डब्यातलं खात होते ना?
हो मग काय तुम्ही
तूच तर बोलली ना, तूच तर बोलली
तुम्हाला मित्राच्या डब्यातलं खायला लावलं होतं.
मग ही मित्रच आहे
काय मग
ही
ना काय.
मित्र मैत्रीण,
सटवीनी, या सटवीनीच काहीतरी केलेलं आहे तुम्हाला.
मी कशाला काय करू? तूच जर वेळेवर डबा बनवून दिला असता तर नवरा तुझा माझ्या डब्यात जेवलाच नसता.
मग
तो माझा प्रश्न होता, तू कशाला लुडबुड करत होती माझ्या संसारात?
मला बरं नाही वाटत असं उपाशी माणूस राहिलेलं.
जा, मी काय म्हणतो आज आहे ना हिचा हिचा पै
हा का?
मग
ऐक, हिचा आहे ना
हा का?
हम्म.
मग आता काय याला दोन टायमाचं चार टाइम खाऊ घालशील का?
चालेल ना.
हा, मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी जेवण बनवीन आणि देईन खायला.
पाहिला का वेळ भेटेल तेव्हा बनवल म्हणते.
मग मग तिला सकाळी आमचं कसं दहा ते सहा ड्युटी असती, मग त्याच्या आत स्वयंपाक करायला, परत सायंकाळी स्वयंपाक होईल मग.
मग करून हा.
आणि हा आणि तुझं तुझं पण होईल ना स्वयंपाकाचं काम.
आणि दोघं पण मस्त जाऊ आम्ही ऑफिसला.
हा चल आपण घरात जाऊ. आणि पहिला दिवस आहे, आज नाराज नको हा, जा तू पार्टीला. हा तुला पैसे देऊ काही? देऊ काही?
एवढं काय रुसायचं त्यात?
हा ना पाच हजार का?
द्या पाच हजार रुपये.
आई.
बरं ठीक आहे, मी फोन पे करून देतो. चल हा चल चल आपण घरात जाऊ.
करा लवकर.
हा
चला बरं ठीक आहे बाबा, काय आता बोलणार. घर छान आहे हो घर पण.
हम्म, गाणी चल. हम्म मस्त आहे ना?
असं का?
हो
बर, अब देखो आगे आगे होता है क्या.
हे हम्म मस्त आहे ना?
खूप खूप छान आहे हो ना.
इथपर्यंत हे मका वगैरे आहे ना, ज्वारी, म्हणजे जेवढं आपण फिरलो ना ते सर्व, हां सर्व पूर्ण तिथं स्टाफ आहे आपला, काही असं टेन्शन घ्यायचं नाही.
हा हम्म, ते सगळं हो का, खूप भारी आवडलं मला.
मस्त आहे ना?
हो.
बस मस्त हिरवळ आहे पूर्ण,
हम्म.
अहो ऐका ना, तुम्हाला पाणी आणू?
ग्रीनरी पूर्ण. हा बोल ना. अं, नाही आताच ना आम्ही पाणी वगैरे सर्व घेतलं. खूप चहा घ्यायचं तुला आताच?
मग चहा करून आणू का?
नाही नको, आत्ताच तर घेतलाय.
बरं मग ठीक आहे.
कोल्ड कॉफी घेतली आम्ही.
अं, स्वयंपाकाला काय करू? मी लगेच स्वयंपाक करते.
जेवण करूनच चाललोय, नका काळजी करू.
हो आम्ही ना काहीच नाही. हा नाही तू करून घे आरामात.
जेवण पण करून आले.
सध्या आम म्हणजे एकदम ओके आम्ही दोघं पण.
हम्म.
हा
मला सोडून जेवण करून आले का तुम्ही?
आता मी म्हणतो तू बाहेर गेली ना, आमचं झालंय, तू आ- काहीच काळजी नको. हा हा बोल ना, बोल ना.
बरं ऐका ना,
हं? हा, बोल ना बोल ना तू काय काय हा बोल ना बोल ना.
ऐका ना मी काय म्हणते, चला ना आपण पिक्चरला जाऊ. किती दिवस झाला आपण कुठंच नाही गेलो.
पिक्चरला
आत्ताच जाऊन आलो ना आपण.
पिक्चरला ना आम्ही आताच जाऊन आलेलो आहे इतक्यात.
पिक्चर पण पाहून आले.
हा ना आता ती म्हटलं आम्ही चाललो होतो तिथंच आणि नेमकं तिकीट पण अवेलेबल होतं, जाऊ आपण आरामात.
हो.
तुम्ही मला का नाही म्हंटले पिक्चरला चाललोय?
आता आमचं अचानक ठरलं ना. हा हा तू नाही का बोलली का आम्हाला जायचं वगैरे?
आणि यांना पार्टीला जायचं होतं ना.
हा हं? आता आपण आहे ना उद्या सकाळी लवकर यायचं.
हम्म. हा
हॅलो
हं?
चालेल
तात्या,
हं?
चालतं,
तुम्ही आणि तात्या पहिले इकडे या.
काही काळजी नाही करायची.
हो
तुम्ही जेवत असाल ना तर हात धुवायला इकडे या, पहिले या, मला
हं?
चालेल.
माहित नाही.
हं?
हो
नाही
चला.
अहो हे ना मी कसं सांगू तुम्हाला आता,
हो साडी बिडी घेताय का?
हं.
मला साडी पण घ्या.
लवकर या तुम्ही, मी तुम्हाला आधी सांगते.
त्या ताईंसारखे मला कानातल्या बंग शी बाबा हातातल्या
हा लवकर या.
घेऊ ना.
बांगड्या, मी तर कानातल्याच बांगड्या म्हणत होते.
हम्म.
त्यांच्या कानात एवढं मोठ्या बांगड्या.
हम्म, मस्त तुम्हीच घेतलं ना.
हो कोई सोन्याचे वाटतं.
हम्म. काय झालं तुला जायचं ना पार्टीला?
हसताय का रडताय का?
काय झालं?
मी माझ्या तात्यांना फोन केला, ते येत आहेत आता.
काय झालं ताई?
अय्यो.
पिंट्या
काय झालं? काय झालं ताई?
काय ग बाई, काय झालं?
ताई रडू नको. काय झालं?
तात्या
काय काय तोंडाने सांग, तोंडाने सांग.
काय झालं? काय झालं?
मी बरबाद झाले हो तात्या.
काय रे
बरबाद झाले. काय झालं दाजी?
हा क- काय माहिती मला, मी
काय झालं?
हे बघ ना, मला
मी आत्ता आलो.
जवळ काय हो?
काय आलं मला काय माहिती.
अहो बघा ना, मै ताई किती सुकून गेली.
अ?
हा, लक्ष देता का नाही माझ्या ताईकडे तुम्ही?
मला इतका त्रास देत आहेत.
अहो, मग देतो ना मी लक्ष.
मी म्हणते मला पिक्चरला जायचं तर घेऊन जात नाही,
त्रास?
अहो दाजी, माझी एकुलती एक बहीण आहे.
हॉटेलला जेवण करून येत आहेत.
हा, असं नका करून तुम्ही.
हा काय केलं पण मी?
अम, बघा ना, रडती ताई कस काय माझी.
अरे ती बायको पण करून आणली दुसरी, बघ ना,
तिला विचार ना.
काय
बघा दुसरी बायको करून आणली.
कोणी म्हणजे दाजी ना?
हा.
मग काय झालं त्याला?
अहो दाजी, तुम्हाला पाटायला पाहिजे, लोक नाव ठेवतील, तोंडात
अ, पटा
जवळ ये पटला का तुला?
शेण घालतील.
चांगलं केलं का हे?
हा
चांगलं केलं हे?
काय वाईट केलं? काय वाईट केलं?
पोर एवढी माल असताना तुम्ही पोर करून आणली. हा
बघा ना आबा.
अ, तिला विचारा ना काय केलं मी.
काय चुकलं महापुरी कोण?
तिला विचारा ना तुम्ही.
हा बाई काय चुकलं का सांग, रडू नको, डोळे पुस, थांब थांब थांब, गप, रडू नको, तोंडाने
ताई रडू नको, थांब तू, रडू नको. हे नाही पटलं बरं का दाजी.
हा ती- तिला तिला विचारा तुम्ही.
सांग. हा सांग, हा
एवढा प्रेमाने संसार चालला होता तुमचा, तुम्ही असं कशाला केलं सांगा बरं?
सांग लवकर.
तिच्याकडे वेळ तरी असायचं का? ती सकाळी जायची पार्टीला, तर राईक रात्री यायची. मला ती आठ दिवस झाले डबा देत नव्हती.
मग आता मित्रमैत्रिणीकडे जावं लागतं ना फिरायला.
हा पण ती डबा देत नव्हती आणि तीच मला बोलली तुम्हाला न- हा
अहो पण तुम्ही कामावर जाते ऑफिसला, तुम्ही कामावर जाते की तिला काय माहिती तुम्ही काय उद्योग करते, तिला काय माहिती?
मग मी कुठे जाणार आहे?
त्या ऑफिस वर नाही बायको करून आणली.
हा नाही हो.
तीच बोलली माझ्याकडे वेळ नाही, तुम्हाला पाहिजे दुसरी बायको करून घ्या.
खबर वेळ माहिती काय याला कुठे काय
विचारा तिला, विचारा, मला काय माहिती.
काय ती म्हणली काय ती तो जवळ वेळ नव्हता काय?
मग
सर्दी झाली ताईला, रडू नको.
पुसो काढ रे, पुसो काढ, पुसो काढ, रडू नको. का ग तो का वेळ नव्हता? ए पुरी, तो का वेळ नव्हता का?
म्हणलं चांगलं होईन, चांगलं होईन माझ्या ताईचं. हा वाटोळ झालं माझ्या
ये ना
तात्या
ताईचं.
हा
मी एकदा दोनदाच म्हणले फक्त की तुम्ही ना ऑफिसवर जेवा म्हणून चहा तुमच्या हाताने करून प्या.
हा
आणि एक दिवशी असंच रागा रागा म्हणले की बायको करायला हिंमत लागती, ते लगेच दुसऱ्या दिवशी ही बाई घेऊन आले.
हिम्मत.
मग त्याने लगेच हिंमतच दाखवली का?
अ, तीच तर म्हणे. आज ती काय म्हणे,
बरं झालं.
अहो नवरा बायको आहे, बायको म्हणतीच
हा
ती
राहते, मग तुम्ही लगेच बायको करून आणायची का?
मग
ती काय ती काय हे काय नाही रिकामी तुमचं हे
हा लाज नाही वाटली का तुम्हाला? हा रिकामे ठाक नीटच करेल आता.
रिकामा काय? हा
तुमचं पूर्ण खानदान असायचे का?
हा खानदानी नको जाऊ जरा.
कस कस कसं आहे?
कसं म्हणजे ऐकून तर घ्याल काही.
हा
हा बोला बोला.
ती काय म्हणायची का तुम्ही ऑफिसला कोणाच्या तरी डब्यात जेवत जा. मी मी जेवत गेलो.
मग मी ड-
हा.
हा
डब्यात जेवण थोडस देत होते.
मग डबा तुम्हाला घरी घेऊन येऊ न्यायचं नव्हतं सांगितलं.
मग तीच तर बोलली म्हणे दुसरी करायची तर करून घ्या, विचार दिला तिच्या तोंडावर.
बाई तुला पटत नाही का?
मग
हा?
त्यात काय पटायचं, नवरा एवढा चांगला आहे, एवढा देखणा आहे, एवढा सुंदर आहे.
मग चांगलं आहे ना, हँडसम आहे ना, आणि आमची जोडी पण मॅच होती ना.
तो करताना विचारले त्याला काही?
काय विचारायचं त्यात, हाय नवरा
भाऊ तुला
ए
भारी.
भाऊ तुला बायको आहे का काय पहिली?
मग
हा काय काय
हा पैशावाला दिसला ना लगेच करून घेतलं.
मग मग त्याला काय,
तू लुगडायला आली का त्याला?
मग
आमच्या ऑफिसमध्ये आम्ही एकत्र जाऊ, तिला पण पर बरं होईल, मला बरं होईल, आम्ही
हम्म
हा आणि तसे पण ताईंना काही काम होत नाही, मग
एका गाडीवर जाऊ. मग हा
बघा ना कशी बोलती.
मीच काम करीन.
हा
मग बोलते म्हणजे ती समजदार आहे.
मग
लाज नाही वाटत का दुसऱ्याचा नवरा न्यायला?
ती काय म्हातारी झाली का?
त्यात काय लाजायचं, बाईला सांभाळता आलं तर मग मी आहे ना, मी
मग
हा का
सांभाळते.
पाहिलं कसं बोलते, पाहिलं कसं बोलते.
कळन तुला पण.
काय कळून
आता काय माहिती त्या लोकांच्या लेकराला सांग, आपण चुका करायच्या अगोदर तो जर व्यवस्थित धरला असता लावून
जाऊ दे, बस तू आरामात.
ताईच ताईचं काय नाही चुकलं.
काला गेला असता तो? अरे त्या- त्याला जर डबा दिला असता करून तर इकाल आली असती.
मग एखाद दिवस
हा
बरोबर आहे, बरोबर आहे.
खायचं बाहेर हॉटेलला जेवायचं असतंय.
मग आठ आठ दिवसापासून बाहेर जेवतोय ना मी.
पिंट्या ऐक ना, ऐक ना तात्या,
हा
हा.
खरंच मी चुकले आहो, मला माफ करा.
हा, चुकली ना आता.
मी असं नव्हतं करायला पाहिजे.
पण हे आता लग्न केलं त्याचं काय करायचं?
हम्म. हे आधीच कळायला लागत होतो ताई तुम्हाला, काय चुकतं आणि
नाही मग
तुम्ही मला खूप
नाही
काय नाही चुकत.
प्रेम केलं, मला खूप जीव लावला, पण मी तुम्हाला नाही समजू शकले.
नाही ठीक.
मला माफ करा हो,
ऐका ना बाई,
हा
माफ करा मला.
तुम्हाला चांगला मुलगा भेटन, दुसरं लग्न कर करा तुम्ही.
हाताने पाया दगड पाडून घेतला तो.
नाही नाही मला काय अडचण ए बा, मला मी तिला पण ठेवायला तयार आहे आणि हिला हिला तुम्ही ठेवायला तयार असते.
हा. काय दोन दोन सांभाळितो
नाही नाही नाही
मग मग
हा?
नाही नाही जमणार ते.
नाही
अहं.
अरे काय वागतो काय
मी आता
मग ठीक आहे, घेऊन जा तिला, मला काय अडचण नाही.
हा?
मी आता नाही, ऐका ना,
कोणला
हा
मी आता किटी पार्टीला जाणार नाही, मी फोन पण नवीन घेणार नाही, मी साड्या पण घेणार, मी काहीच नाही. पण प्लीज मला माफ करा हो, माफ करा. मला कळालंच नाही नवऱ्याचं घर काय
येप.
की किती पार्टी करशील तू?
असतं, नवरा काय असतो ते.
किती किती पार्टी करशील ताई तू?
चुकले रे पिंटे, मी चुकले.
हा एवढ्या पार्टी करीत असते कुठं?
मग कळालंच नाही रे, मी पैशाचा उदा पैशाचा
म्हणजे नवरा सोडून पार्ट्याला जात होते की तू पण?
बघा.
उदामादा करत होते.
अगं काय वागती तू? हा?
आता चुकलं म्हणते ना
नाही तिला
हे?
माझं.
नाही, जाऊ तुम्ही घेऊन जाते.
आम्हाला खाली पाय लावले तो.
कोणला? नाही नाही, हे असं
हा?
मग ते
कसं काय लग्न आधी संग केलंय तुम्ही?
मग ती तर म्हणते ना माझी चुकी झाली, मग ते तुम्ही
मग मग चुकी झाली
ए ये कर आता. ए
हा
ना.
ए श्वास,
हा
हा
आता आठ पाच दिवस घ्या आपल्या घरी, थोडा राग शांत होईल तिचा.
नाही, मी नाही यांना
चाल
नाही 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 नाही
सोडून, मी यांना सोडून कुठंच नाही जाणार.
नको.
हा
मी दारात बसून राहील पण मी कुठंच नाही जाणार.
अरे बा काळजाचा तुकडा आहे तो, काही केलं जीवाचं मग काय करायचं?
हा काय नाही करणार.
हा?
हिला हिला नेऊन सोडा कुठं न्यायच ते.
अगं रडू नको ना आता.
ती ना असंच
जाऊ द्या जाऊ द्या.
ती असंच नाटक करू राहिली, जा तुम्ही तिला घेऊन.
मला माफ नाही करणार तोपर्यंत मी असंच रडत राहील.
ती असं नाटक करत राहते, तुम्हाला नाही माहिती.
जाऊ दे त्यांना, त्यांची चूक कळली ना, जाऊ जाऊ
बरं ठीक आहे, एक काम कर, जाऊ दे जाऊ दे जाऊ ठीक आहे ठीक आहे केलं.
आ!
मी काय म्हणतो, तू पण राहील ही पण राहील, तुम्ही ना बहिणीसारखं राहा दोघी पण. हा काय अडचण नाही.
नाही
हा छोटी बहीण आणि मोठी बहीण.
हो.
आता काय करते बोल पटक्यान, नाही तर मग माहेरी चाल.
मग
हम्म.
नाही, मी माहेरी नाही जाणार.
मग
मला आता कळालं नवऱ्याचं घर ते नवऱ्याचं घरच असतं. ते कसं काय असेना पण ते तिथेच तिची इज्जत असती.
आणि या हिचं काय करायचं?
आता हिचं काय करायचं आता? तिला काय तू फारकत देईल का आता?
सांग.
नाही, असं काही नाहीये ताई. हे बघा, तुम्हाला तुमची चूक कळली ना, बस आम्हाला तेवढंच पाहिजे होतं. कारण आ- म्हणजे आम्ही लग्न वगैरे काहीच केलेलं नाहीये, फक्त तुम्ही नाही केलेलं आम्ही, कारण अं, तुम्ही असं वागत होते त्याच्यामुळे हे म्हणे आपण त्यांना थोडीशी अद्दल शिकू म्हणे.
म्हणजे काय?
म्हणजे
मी तरी म्हणलो एवढी भारी कस
मग
म्हणजे मैत्रीण आहे काय?
काय बायको भेटली.
या एवढी भारी का म्हणजे बे-
काही पण का गप्पा.
दाजीला नाही, दाजीला नाही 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 नाही, मजा केली.
नाही नाही आ- ही काय अजून भेटू शकते, मला काय प्रॉब्लेम नाही. नाही तू- इच्छा आहे का तुमची? नाही नाही, अच्छा हा, मग ते तुमची
दाजी दाजी
म्हणजे तुम्ही नाटक केलं होतं?
मग हा.
हा.
हो,
आम्ही ना
मजा मजा.
कारण तुम्हाला कळलं पाहिजे ना तुमचं कुठं चुकतंय
आय ग.
पाहिलं आता, पाहिलं मला किती लांब बोलायला तो हा?
कुठं चुकत नाही.
आम्ही ना एका एका ऑफिसमध्ये आणि एकाच डिपार्टमेंटमध्ये
हा?
हो,
तर ते असं
बरं
आणि हे बघा, रोज डबे खा- करून देत जा, नाहीतर
हा हा हा
तू एक- एकमेकाला माफ करा.
माझ्या डब्यात जेवतोय.
हा मग जाऊ दे चल.
थोडा वाढ तिचा आता तिला पण तिला सहकार्य कर आता.
हा हा ती- तिचे आभार मान तू, धन्यवाद मान तिला.
ऑफिसच्या शेजारी.
बाई तो लग्न करेल नाही ना अजून?
नाही अजून काही कुठं बाकी हो, कसलं आठ तोळे कसलं काही, तुमचा नवरा बाई चांगला
नाही नाही, होईन होईन, लग्न होईन.
तू करतो काय?
आहे.
हा, ते आम्ही आमचं बघू.
म्हणजे दाजीचं भेटलं तू गुततो काय?
बघू म्हणजे अ, ऑफिस
ऑफिसला कुठे?
अरे नाही नाही, दाजी मोकळा झाला तू गुततो पुढं वय इकडे घरी.
का तू आहे ना जाय. तू एक काम कर, ते वय ते बाहेर दे, वय ढेकळा ढेकळा सोडव तिकडे जाय.
हा चल चल.
मी मी कुठं बाई, मी कुठं?
अय, अय.
तात्या ऐका ना, तुम्ही पण जा घरी.
हा हा.
आय
सुखाने राय बाई आता त्या तरस नको त्या पाहुण्याला.
आणि ऐका ना, आईला पण सांगा काही काळजी नको करू, मला टेन्शन नको घेऊ.
बर मी सांगेल.
मी माझ्या सासरी खूप सुखी आहे.
तू तर तब्येतीला जीव लाव.
हा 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 तुमचा चष्मा पडला खाल.
हा आणि पाहुण्याला जीव लाव. जाऊ का आता? अरे हा बर का, जाऊ का?
हा,
चल.
हं, जाऊ दे चल.
चला.
खुश ना तू आता?
हा.